नवी मुंबई सीबीडी बेलापूर येथे सेक्टर 8B Jaydurga माता नगर येथे डॅम परिसरात 60हून अधिक पर्यटक अडकले असल्याचे समजल्यानंतर अग्निशमन व आपत्कालीन यंत्रणेला पोलिसांसह मदतकार्यासाठी पाठवत स्वतः आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट दिली. तिथे अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित परत आणण्यात पथक यशस्वी झाले. यावेळी आयुक्तांसोबत अतिरिक्त आयुक्त शिरीष आरदवाड, उपायुक्त शरद पवार, सहाय्यक आयुक्त अमोल पालवे उपस्थित होते. यावेळी सुटका झालेल्या पर्यटकांनी आयुक्त व त्यांच्या सर्व टीम व पथकाचे आभार व्यक्त केले. त्यानंतर आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी मुख्यालयातील CCTV सेंटरमधून नवी मुंबईतील शहर स्थितीवर लक्ष ठेवत पाणी साचले आहे अशा ठिकाणी त्वरित कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, सावधान महाराष्ट्राचा.
जे रस्ते लावलेले आहेत गार्डनचे, जाळ्या पण लावलेले आहेत. त्यांना एवढे रस्ते छोटे छोटे बनवून.
काय काय होतं आमचे पाहुणे.